एक जी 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 हा संजय नायक एक्स सरपंच विलेज पंचायत सावर्डे आणि प्रेझेंट पंच मेंबर ऑफ निराबा वॉर्ड आज सुभाष फळदेसई आमचे जे सांगेचे आमदार तसेच गोव्या राज्याचे मंत्री ह्याचा वाढदिव असा आणि हा आमच्या गावच्या वतीन तसेच सवर्डे पंचायतीच्या वतीन शुभेच्छा दित्या आणि मागता देवाकडे त्यांना बरे आरोग्य मेळं आणि त्यांची जे मनाची इच्छा आहात तो पूर्ण जॉ ते सुभाष फळदेसई म्हणत की एक अशी इमेज तयार जाता की इज वेरी ओकल आणि एक वेरी अग्रेसिव्ह पर्सन जो कितकी सरी एज्युटेशन आम्ही ताका पळयला की थे थे तो सदांच मुखार असता आणि ते सक्सेसफुल करूनय ताणें दाखयल्ले आसा आज गोंयची असेंब्ली सुद्दां पळयत न्ही ताजो जो आवाज आसा तो खूब एक बुलंद आवाज आसा आनी एक बरें विशय तो असेंब्ली ताणें मांडलेलो आसा तशेंच जेन्ना आमी गांवचे सपोज किंवा जे सावडेचे जावं कुडचड्या वयले खंयचेय किंवा सांग्या वयले विशय जावं किंवा जा। जा गांवचे विशय जावं ते बरें एग्रेसीवपणां खंय खंय मांडपाक जाय ते पर्यंत ताणें मांडलेले आसा आ, आता मागे मेळावा गो वॉर्ड नंबर नईन सावडी पंचायती आणि जरी सुद्धा व सवड्डी पंचायती जाल्यार एक लहानसं फोडणे गांव गाव असा त्या पडटा जो जन्न जन्न का जन्न जन्न जो थंय त्रिप्पन वोटींग असा पण त्रिप्पन वोटींग असून सुद्धा जेव्हा तिला आपण जे डिफिकल्टी आहात वाड्या कितें आमगे डिमांड तो एक आपण ते पन्नासो वोटींग असा किंवां वो त्रिपन वोटींग असा अशी आतां मुद्दम येता प्रत्येक फंक्शन आपल्या येतात डॅव्हलपमेंट त्यांनी खूप केले हाय हायमाश घालून दिले आसा पेवर्स घालून दिले असा रस्ते सुद्धा थोड्या प्रमाणात लागता तो त्यांनी रिपेअर करून दिला आसा आणि एक असे स्वच्छ असे पर्सनेलिटी आणि एक बुलंद असो जो मिनिस्टर असा आणि हा मागता देवाकडे दे की तेगे जो पोर्टफोलियो आसा तेका तितू ते ते भितर तेका आनीकय भितर मेळपाक जाय किद्या जे सद्या तेगे कडेन आसा ते एकदम नगण्य अशें आमकां दिसता आनी तो तेगे कडेन बरें पोर्टफोलियो दीत जाल्यार तो तेज्यानी बरें करूंक शकता हितू मातसोय दुबाव ना आनी ह्या वेळाचेर देव बरें करूं म्हणटा